Doctor Guddi, मी एका सर्जरीनिमित्त पुण्याला सात दिवस जाणार आहे. मग इथला दवाखानाही बंद ठेवू शकत नाही आहे. माझा स्टाफ आहे, तुम्हाला पूर्ण कॉपरेट करेल. इथला दवाखाना सात दिवस तुम्ही पूर्णपणे हँडल करा.
ठीक आहे डॉक्टर, don't वरी. पण कधीपासून जॉईन करायचं आहे मला?
अगदी उद्यापासूनच. मला उद्याच अर्जंट निघावं लागेल.
ठीक आहे, येऊ.
हो.
निघालं पाहिजे, आधीच उशीर झालाय. डॉक्टर तुझं नेहमीच आहे, कुठे जायचं म्हणलं की असं होतं.
लगला क्या गुड्डी निघाल्या की. गुड्डे आम्हाला सोड गेला की घरापाशी.
ए वजा, तुझं काय रे, जा तू.
कुठे जा? अगं सोड की आम्हाला जाता जाता लक्याच्या घरापाशी.
अरे मी लकेच्या घरापाशी नाही जाते.
मग कुठे चाललीस?
तुला काय करायचंय
अगं पण चाललीस कुठे सांगशील का नाही?
वजा? तुझं काय असतं रे मध्ये मध्ये? मला जायचंय बाहेर, काम आहे मला.
कोण कसलं काम?
तुला काय करायचंय? काय चौकशी असतं तुला?
लक्या या सांगणार नाही, बस गाडी आता.
ए ए एक मिनिट वजा, मध्ये मध्ये येऊ नको. हे बघ मला बाजूच्या गावात काम आहे आणि हे बघ ते सिनियर डॉक्टर आहेत ना आमचे, तू ओळखतोस त्यांना, त्यांचं हॉस्पिटल सांभाळायचंय मला सात दिवस. झालं तुझं, जाऊ मी आता.
म्हणजे सात दिवस तू नोकरी लागल्यास रे? लक्या ऐकलं का? अरे आपली गुड्डी नोकरी लागल्या नोकरीला. गुड
अध्यक्ष म्हणजे चालता फिरता दवाखाना बंद झाला.
ग बस की, ऐकलं किती. <laughs> गुड्डे अभिनंदन बर का तुझं. अ, तुला असं वाटत नाही का तुझ्या बरोबर तुझ्या दोन मित्रांना पण नोकरी लागली पाहिजे, त्यांना पण पगार मिळाला पाहिजे, त्यांचं पण लगीन झालं पाहिजे, त्यांची पण पोरं खेळली पाहिजे ती, आणि ती पोरं तुला गुड्ड्या ती गुड्ड्या ती म्हणली पाहिजे नाही?
कशाला एकाला दोन करायला? तू काय येऊ नकोस तिकडे.
अगं नाही काय करत. अगं आम्हाला काम देखील ते करतो आम्ही, कम्प्युटर करतो. अगं तू डॉक्टरीन बाय तिथली, म्हणजे तू मालकी नाहीस. अगं तू आमच्यासारखी छप्पन कामाला ठेवशील, त्यात आम्हाला कर की ग तेवढंच.
तू नको येऊ, थांब, मी जा, मला जाऊ दे.
अगं इथे काय पण काय पण करतो आम्ही, फरशी पुसतो, वाटलं तर वॉचमन म्हणून ठेवू.
कर्मचारी कर्मचारी
कर्मचारी तुझ्या बरे तुझ्या माघारी तर घे, तुला पण जोडीला होईल आम्ही याला जायला.
लख्या वजा बाजूला हो, मला लेट होतंय. मूर्ख कुठले.
लक्या हे अशा ऐकणार नाही, तू झोप गाडी पुढे.
तुम झोपा.
अरे तू झोप की रे, तू झोपला काय मी काय झोपलो एकच आहे. हं, गुड्डे तुला जायचंय ना, जा आमच्या अंगावर जा, जा की अंगावर जा.
अरे काय चाललंय तुमच्या दोघांचा?
एक तर आम्हाला नोकरी दे, नाहीतर आमचा जीव घे.
I below
ए बियाला कुठे अजून गाडी घालायची आहे.
आवाज तुमच्या वाजन मेलो.
उठ उठ आई नाटकं चालले, बसा.
वय वय ए लक्या बस, आपल्याला नोकरी लगेच म्हणल्या.
ए पुढं कुठे
पुढे बसतो मी कायम.
तू चालवणार आहे गाडी?
नाही
मग तू सोन्याने नेत होता ना, तेच बरोबर.
बरं कुठे आम्हाला लय काय पगार नका बरं का, बसू दे की गे.
वजा हळू बस, किती खातोस रे.
गावात खात नाही मी, घरचं खातोय, खात्या पित्या घरचं आहे मी.
आणि हे बघ वजा, मी आधीच सांगते, तिकडे जाऊन काय उचापत्या केल्या ना तुमच्या दोघांच्या किडण्या विकेन मी.
नाही कशाला काय म्हणणार आहे दवा,
तसा पण मला दवाखान्यात जागा नाही, किडण्या विकून ना.
जाऊ दे लक्या मला धरून.
हॅलो डॅडी, अहो तुम्ही आला नाही राव उद्घाटनला डॅडी. अहो, तुम्ही म्हणला नव्हता का आटपाडीत दुकान टाक म्हणून कपड्याचं, मग टाकलं की आपण दुकान. अहो तुम्ही म्हणला नाही का ती अं, जुन्या बँक ऑफ महाराष्ट्र समोर दुकान टाक म्हणून? हा मग टाकलं की. मग तुम्ही सांगितलं ठिकाणीच टाकलं बरोबर, एक इंच इकडं पण आणि तिकडं पण नाही. हा आणि डॅडी तुमच्या शब्दा बाहेर नाही बरं का आपण, तुम्ही म्हणला तीच नाव दिलं बरोबर, divine the perfect menswear. हा मग ऑफर आता बघा डॅडी, मी तर ऑफर लावल्या दहा टक्के. हा दहा टक्के डिस्काउंट नको? बर तुम्ही सांगा किती लावायची, तुमच्या शब्दा बाहेर आहे का आपण? पंधरा टक्के लावला, पंधरा टक्के. हा आता काय स सण सणाला आपलं पंधरा टक्केच असतंय होय. बरं डॅडी, आमासनी एक विचारायचं होतं, biskutwadi त पण आपण divine the perfect menswear टाकूया का? अहो, बाळ्याला ठेवूया की तिथं. हा हॅलो हॅलो, आयला बाळ्याचं नाव घेतलं, डॅडीला फोन कट केला काय? हॅलो, डॅडीला पण माहिती आहे बाळ्या काय कामाचा नाही, पण आमच्या कामाच्या आमच्या डॉक्टरीन बाय आमच्या पुढे येते त्या. अहो हो डॉक्टरीन बाय पाडताय काय आम्हाला?
काय तू मध्ये मध्ये
अहो आधीच आम्ही तुमच्या प्रेमात पडलोय. हा कुठं?
तुला काय करायचंय? आणि तुला पण सांगत बसू का मी?
मला पण
तू सांगू नको, मी आहे की.
बोला.
ए रंग्या,
हे रंग्या,
हाव तसं नाही रंगाशी. अहो आम्हाला नोकरी लागल्या, नोकरी चालू आहे आम्ही, वाट सोडा की तेवढी.
नोकरी? अ, तुला कोण दिली नोकरी? काय डॉक्टरीन बाई नोकरी? आमच्या छोकरीला घेऊन तुम्ही नोकरीला चालला?
रंग्या काहीतरी बडबड करू नकोस हा, आणि गप गुमान माझा रस्ता सोड.
नाही सोडणार.
हे बघ मी गाडी अंगावर घालेन ना तुझ्या.
घाला.
अहो रंगाशेठ, अहो आमच्या नोकरीचा प्रश्न आहे हो, सोडा की वाट.
हे तुझा काय रे मध्ये मध्ये बोलायचा संबंध आहे? आणि चंगू मंगू गाडीवर उतरा आणि सरळ वाट धरा, उतर खाली.
गुड्डे ते ऐकणार नाही, सांगतील आपण कुठं चाललोय ते. आमचं पहिलं नोकरीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी नोकरी घालवतोच का आमची?
ए वजा, मी सांगू याला? आणि तुमची नोकरी काय ह्याच्यावर डिपेंड आहे का?
अगं तसं नाही, आठला हरी गारवायची पाहिजे रे, तशी गत झाली आपली. गाड असेल तर पाहिजे
तुमच्या माकडामुळे ना मला काय काय करायला लागतंय. रंगा शेठ, हे बघा, मला ना बाजूच्या गावात जायचंय. तिथं आमचे सिनियर डॉक्टर आहेत, त्यांचं एक मोठं हॉस्पिटल आहे. तर ते आता काही दिवसांसाठी अवेलेबल नाही, तर सात दिवस आम्ही तिकडे नोकरीला चाललोय. तुम्ही पण येताय का सोबत? नका नका नका, तुम्हाला कसं आहे गावात काम आहे, तुम्ही नाही येऊ शकणार. ठीक आहे, जाऊ मी आता.
डॉक्टरीन बाय, मगाचपासून असं सवज सांगितलं असतं तर बरं झालं असतं का नाही? हा हा या या.
जाऊ आता.
डॉक्टरीन बाय, कशाला शेजार पाजारच्या गावात जाताय काय माहिती? हो, तुम्ही फक्त एकदा होय म्हणा, ह्या biskutwadi त असं मोठं हॉस्पिटल बांधतो ना की सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
Good morning. वजाला क्या, तुम्ही इथे शांत बसा,
इथं.
अजिबात आवाज करू नका, लक्ष ठेवा.
अध्यक्ष, दवाखाना जोरला आहे.
हा होय लागा, पंखा पण आहे, हवा पण येत्या.
अध्यक्ष, औषध बागी.
हा होय लागा, लगा हे काय म्हणू का काय?
हो अध्यक्ष, कपासा सांगितली इथे.
होय लगा, पण ते बघ की म्हणू काय कधी दिसतो या.
काय हात जाऊया, हात जाऊया.
बसा सांगितलंय आपल्याला इथे, बोलवलं की थांब की जरा.
वजाला क्या, वजा चला आत.
आलोच गुड्डे. लोक्या त्या कसल्या गोळ्याच्या बघ की औषध लोक, इथं हाय तिथं हाय, इकडे तर बघ की कपाट भरलंय लागा.
अध्यक्ष, इंजेक्शन बघा कसली कसली होती.
हा होय लागा, ह्या मोठ्याच्या मोठ्या वाटलंय ते लक्या. लगा मी शाळा शिकलो असतो का नाही, माझं पण असंच मोठ्याच्या मोठा दवाखाना झाला असता लागा.
हो अध्यक्ष, आपल्या दोघाचा म्हणा.
तुझा काय संबंध आहे? मी शाळा शिकलो असतो, मी डॉक्टर झालो असतो.
तुम्हाला काय सांगितलं होतं? आवाज करू नका म्हणून. आणि हे बघा, तुम्हाला मी काही नियम सांगते ते नीट लक्षात ठेवा. बाहेर पेशंट बरोबर मस्ती करायला जायचं नाही. तुम्हाला कुठे दुखतंय, काय झालंय, मी इंजेक्शन देतो, मी गोळ्या देतो, असलं काही करायचं नाही. कुणाशी बोलायला जायचं नाही. वजा, आणि तुला नीट सांगते ते ऐक, इथे कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही. हे उचल, ते उचल, हे खिशात घाल, ते खिशात घाल, समजलं का? आता उठा आणि केबिनच्या बाहेर जाऊन उभं राहा आणि मी बेल वाजवली की पुढचा पेशंट आत पाठवायचा, कळलं का?
ते कुठे त्याला उभं राहिला आम्ही काय शिपाई आहे बी?
शिपाई नाही रे बाबा, तुला कोण म्हणलं शिपाई आहे? कंपाऊंडर आहेस.
हा कंपाऊंडर आहे, मग चालतंय चालतंय, तू म्हणशील तसं.
जा. ए ए काय चाललंय तुझं? ठेव इथे. आवाज करू नका.
या या, तुमचा नंबर आला.
ओ डॉक्टर, डॉक्टर.
अरे काय झालं वाटाय, अजून इंजेक्शन करायचं आहे?
नको नको, डॉक्टर करते ती.
अरे मी करतो, चांगलं करतोय.
नको, डॉक्टर डॉक्टर बोलवा.
अरे मी पण अर्धा डॉक्टर आहे.
नको नको.
वजा, काय चाललंय तुमचं?
काय नाही ते इंजेक्शन
मला त्रास कशाला देताय? तुम्हाला काही झालं नाही ना?
नाही काय.
तुम्हाला काय सांगितलं होतं?
अगं त्याला दाखवतो तर मी नुसतं इंजेक्शन.
मूर्ख कुठले. सिस्टर,
आता बस तिला दुखवते तुला.
आता बघ कसं इंजेक्शन देतात ते. मूर्ख कुठले.
लगा आपल्याकडे मोकळंच होतं इंजेक्शन. काय मग ती बघलंय वाटतं लगात वाया घालवलं बघ किती. अहो दंडा द्यायचा असतं, यांना काही येत नाही.
गप्प बस.
मी लोक गेले की हो, पळायला लागले इंजेक्शन.
अहो अध्यक्ष, आपण मोकळं इंजेक्शन आणूच तू.
हा होय का, पुरं झालं केलं नाही. हा अजून एकदा भरून मी करतो आता.
ए ए चल बाहेर, तू बाहेर चल, चला बाहेर.
अगं ते इंजेक्शन.
हां चला.
डॉक्टर, ओ डॉक्टर, काय झालं बघा घ्या.
हा आम्ही मीच आहे डॉक्टर.
चालेल, काय झालं?
आता आता आत या, येऊ दे इकडं, माझ्या मागे येऊ दे.
कुठे देऊ?
या या खाट्यो या खाट्यो. हा झोपा इथं. दमन दमन दमन.
अहो, जरा बघा काय झालं.
काय झालं रे लके?
हो अध्यक्ष, काम घालायची.
हा थांब की बघू दे की रे. खाली घे, पलीकडे घे.
काय झालं? काय झालं?
सॉरी, पाच मिनिटापूर्वी तुम्ही आणला असता तर वाचला असता.
का हो? आताच एक मिनिट झाला खाली भरला.
कसला गोंधळ चाललाय? काय गोंधळ लावलाय? बचाला की कोणाला बघतायत? त्यांना तर-
एक मिनिट झालं तरी पण काय काळजी करू नका. मी एक नाही ढोंगणात एक असं इंजेक्शन देतो की उठून घरलाच पडायला पाहिजे. लक्या इंजेक्शन आण आपलं.
हो हो जरा आलो.
हा
बचाला क्या मूर्खानो, काय चाललंय तुमचं? अहो मी हा स्टेथोस्कोप आतमध्ये शोधते आणि तुमचं काय चाललंय इथे?
पेशंट बघत होतो
गप्प बस.
बघ किती
मॅडम, काय झालं बघा हो.
काय झालंय?
लके एक एक दे रे.
धर, लाव.
लय वाजायला लागा.
अहो औषध आहे ते अध्यक्ष.
नशीब आपल्याला काही एका एक ठेवा सांगितले, बाटल्या मोजायला सांगितलं नाही म्हणून.
तर काय होय तर.
हा
हे का?
लक्या हे कशाचं औषध आहे रे?
हो अध्यक्ष, एवढं वाचा येत असतं म्हणजे शाळा शिकलो नसतो मी.
हा अरे आपल्याला कळतेच की रे. मला वाटते जुलाबावरच आहे औषधी. हा वास येते रे तसा.
कुठं लिहिलं? हे अध्यक्ष, काय पण काय म्हणा, चला दुसरी काम करू.
चल. ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव
त्र्याण्णव पंच्याण्णव
पंच्याण्णव.
किती झालं?
तू किती टाकलेस?
अहो, किती किती झालं त्या?
अरे मी चौऱ्याण्णव झाले, तू किती टाकले मागणं?
अध्यक्ष, मला वाटतं अठ्ठ्याण्णव झाले सगळ्या, मी एकदमच टाकल्या.
अरे काय एकदम टाकले आता परत मोजायचं आणखीन.
अध्यक्ष, अहो अठ्ठ्याण्णव झाले त्या, बरोबर आहे.
अरे नाही पंच्याण्णव झाली ते.
अहो, अठ्ठ्याण्णव झाले तर.
अरे पंच्याण्णव झाले ते मी मोजलं तरी.
अहो अठ्ठ्याण्णव झाले ते.
काय अठ्ठ्याण्णव झालं काय आता परत परत मोजलं पाहिजे आहे. आणखी घोळ झालं म्हणजे आपल्या बोकांडी बसवलं.
काय अहो, अध्यक्ष.
ए माझं मी मोजत होतो का नाही, तुला कोणी टाकाय सांगितलं होतं? काढा आता सगळं आणखीन.
काय राव, ह्याच राव दिवस जात आता.
हम्म
दुसरी काम आहे का अजून?
अजून आहे ते मग निवांत मोजूया, काय गडबड नाही.
हा मग काय. हम्म, सत्तावन्न,
अठ्ठावन्न,
एकोणसाठ, अध्यक्ष लागी यात बॉक्स.
साठ, पडलं रे. साठ झाली ना? नाही एकोणसाठ, साठ,
एकोणसाठ, एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट,
त्रेसष्ट, पासष्ट.
पासष्ट.
आज एवढे पेशंट आले का? सगळं लिहून ठेवलं ना तुम्ही? आणि कोणत्या गोळ्या वगैरे मागवायच्या असेल तर मला आधीच सांगा.
अध्यक्ष किती राहिले बघ इथं?
कुठे इथं?
हा
ए इथं राहिले. मी काम करतो तू बसलायस हे धर फडक गड पुसून ते.
हवा अहो अध्यक्ष पुसा की तेवढं.
नाही नाही पुस.
काय राव, कामा कामाला पीठ पडला माझा.
हो तुम्ही तर काय करताय? तुम्हाला मॅडमनं बोलवलं आज, जाऊ लगेच आणि उशिरा या.
वजन आहे का? दोन मिनिटं थांबा. चला निघते. चला जाऊयात घरी. थांब, बॅग कुठून आली? सकाळी तर नव्हती.
<laughs> ही बॅग अगं ती लक्या नोकरी लागली नाही का म्हणून त्याच्या आईनं जेवण आणि पाण्याची बाटली पाठवून दिलं होतं मागणं.
हो अध्यक्ष, कवा?
हे का जेवण नाही सुचत तुझं?
बरं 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 चला.
चल.
डॉक्टर, डॉक्टर वजीर, डॉक्टर.
हो अध्यक्ष, हो बारा भाऊ इकडे जायला लागले.
हा?
हो का चुकीच्या गोळ्या बिळ्या दिल्या का?
अरे नाही रो, मला वाटतं कुणा तर डॉक्टरची गरज आहे म्हणून ते आपल्याला बोलवायला आले. बॅग तयार ठेव, काय म्हणते बघून लगेच गेलं पाहिजे आपल्याला. ए भाऊ इकडे इकडे.
I I I I
हो अध्यक्ष.
डॉक्टर वजीर, अरे वा वा वा, अहो काय वजीर डॉक्टर, काय अहो अहो कुठं होता एवढे दिवस?
हा
अहो सगळं तालुका फिरलो, डॉक्टरना डॉक्टर बघितलं, सगळ्याचे औषध खाऊन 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 कंटाळा आला, पण पाठीचं दुखणं काही थांबलं नाही. पण एवढ्याशा गोळीनं डॉक्टर वजीर, एवढ्याशा गोळीनं ठणठणीत. कसं आहे कसं आहे
नाचून दावा बघू.
हे?
आ, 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 ढिंच्याक टिच्याक.
कसं आहे?
आ, एक नंबर भाऊ.
अहो अहो काय माणसाने पाय धुवून पाणी पिलं पाहिजे वजीर तुमचं.
त्या की मग कुणी अडवलंय इधर पाय.
काय
नग नग, ज्येष्ठ माणूस आहे तुम्ही.
काय डॉक्टर वजीर काय बोलताय काय?
भाऊ बसा बसा. भाऊ माझ्या अंगात लय कला आहे, अहो लय हुशार होतो, पण या लक्याच्या नादाला लागलो आणि पार वाया गेलो. आणि त्यात आपल्या गावाला कदरच नाही बघा. अहो कुठलं पण आलं विचारा की शेतीचं विचारा, जनावराचं विचारा, माणसाच्या अंगातले विचारा, सगळं मला माहिती आहे. पण माणसानं आपल्या गावानं मला कुचवलं कुचवलं. राव गाव सोडलं असतं का नाही, हे मोठा मोठा डॉक्टर, नाहीतर वकील, नाहीतर इंजिनियर, नाहीतर अजून काहीतरी झालं असतं माहिती आहे का. पण गाव सुट ना मला, इच्छा येऊ झाला या.
डॉक्टर वजीर, गावाचं ध्यास सोडून कशाला मानाव घेताय? गाव हे असंच आहे. गाव का कुणाला चांगलं म्हटलंय का? पण तुम्ही काय करा, तुमची सेवा अशीच चालू ठेवा.
शेवा अहो हे बघा भाऊ, औषध गोळ्याची पिशवी घेऊन संकटच फिरते. माणूस आजारी पडलं की त्याला जाग्या औषध देतो आणि जाग्यावर बरं करतो. आपलं असं नाही व तीन दिवसांनी या, पाच दिवसांनी या, दहा दिवसांनी जाग्यावर बरं करतो मग घरी जातो.
अहो सेवा केली का नाही तर तुम्हाला सांगतो गाव अजून बी बदलल. काय अजून बी डॉक्टर वजीर डॉक्टर वजीरच करतील. आणि तुमच्याशिवाय अहो देव माणूस डॉक्टर तुम्ही, मला कसला गुण आला. ए,
बस कर पगले अब्रो लाय का क्या उत्तर गाव बरोबर बाटा करा वजीर देव माणूस आहे म्हणून.
सगळ्या गावातनं सांगतो आता, डॉक्टर वजीर सारखा डॉक्टरच नाही.
हा.
काय टेन्शन घेताय? अहो मी खणखणीत चालून लगेच आता सगळ्या गावात बोबाटा करतो.
होय, होय. मग करा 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 करा.
नादच करू नका.
हा या या या.
येऊ का? नमस्कार. ए
नमस्कार नमस्कार. लक्या कसं आहे आपला हातगुण?
अध्यक्ष राव, आता जोरात डॉक्टर झाला तुम्ही. हा
बघ आता लवकरच दवाखाना टाकायला लागतंय आपल्याला.
हा मग.
राजा, राजा तू का रडतोयस रे?
अहो भाऊ, तुम्ही रडताय म्हणून. शांत व्हा भाऊ, जाणार माणूस जातो. काय झाले?
राजा तू पण लक्याच आणि वाजाचाच केलं का जोडदार रे?
अहो भाऊ, तुम्ही अहो भाऊ, तुम्ही रडताय म्हणून मी रडतोय.
तुला ना का
अहो भाऊ, अहो भाऊ, पण काय झालं काय? अहो भाऊ,
तू लका लगा तुला
अहो भाऊ, मी तुम्हाला मदत करत होतो उलट.
लका तू लक्यार वजान राजा राहू कितून शनी लका तुम्ही माझ्या मागच हातून लागलाय. गाव लेका सगळं हे करून
अहो भाऊ, अहो बाकी बाकी लागतंय.
काय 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 बासकी बासकी काय?
अहो भाऊ, अहो लागतंय भाऊ.
अरे का मी मला रडू लागतो.
थांबा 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 भाऊ, थांबा थांबा.
हा तुला का?
राजा, तुला भाऊला का मारतोस तू?
अगं तुम्हाला कशाला बोलते, त्याच मी बोल किती मारते ती मला.
तू मारतोस त्यांना?
अगं मी नाही मारत, त्यांचा मार मी खाल्लाय मगापासून.
भाऊ तुम्ही सांगा काय झालं ते.
आता काय सांगायचंय तुला? अगं त्या वजानं लक्यानं तिथं दोन दिवस झालं दवाखाना घातलाय. माझं ब- दुखायचं थांबलं म्हणून मी आपल्या सगळ्या गावात बोबाटा केला. द- ब- वजा लय डॉक्टर चांगला आहे, वजा लय डॉक्टर चांगला आहे. आणि त्या बाबल्यानं औषध घेतलं, ते ब- दोन वर्षाचा आजारी होतं, ते गेलं कोमात. आणि काय करायचं, सगळं गाव मला हुडकाय लागलं या. तुला काय सांगायचंय, मी बसलोय इथं वरडत.
वजन लख्या असं केलंय तर वजन लख्या तुम्हाला बघतेस. एक दिवस काय माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये आले तर हा मोठा डॉक्टर झाला वजा. तो वजाला काहीतरी केलं पाहिजे. मूर्ख कुठला. तरी म्हणलं दोन दिवस माझ्यासोबत हे हॉस्पिटलमध्ये काय येत नाहीयेत. दाखवतेच आता. भाऊ मला एक सांगा, तुम्हाला तरी कळायला पाहिजे होतं ते वजा चौथी फेल आहे, अख्ख्या गावाला माहितीये. तो काही डॉक्टर होऊ शकतो का? तुम्ही कशा त्याच्या बोगसगिरीवर विश्वास ठेवलात? अहो असे कितीतरी बोगस डॉक्टर आहेत. राजा, हे सगळं तुम्हाला तिघांमुळे झालंय. तुम्ही दरवेळी असा घोळ घालता आणि मला मला निसरायला लागतंय.
अगं पण मी कुठं काय केलंय तेव्हा?
तू एक शब्द बोलू नकोस.
कुठलं
कुठला शब्द बोलू नकोस. भाऊ चला, वजने कोणाकोणाला औषध दिले तेवढे सांगा मला.
अगं गुड्डी, कोणा कोणाला काय विचारत्या, सगळ्या गावाला तपासलंय आणि प्रत्येकाला मोठमोठ गोळ्या दिले त्या.
वजन हॉस्पिटल मधली पण औषध चोरली वाटतं. मूर्ख कुठला. चला भाऊ, सगळ्या गावाला गोळ्यांचं उलट रिएक्शन होतं, आधी आपल्याला गेलं पाहिजे.
मी पण येतो.
तुझा बाबा.
अहो, भोटा होईल तुमचा. राहू दे.